गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
13 कोटींची अंधश्रद्धा फसवणूक, आरोपी अटकेत. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके आणि तुम्ही पाहत आहात Gunheshodh News Network. Pune आणि नाशिकमध्ये पोलिसांची धडक कारवाई. अंधश्रद्धेचा गैरफायदा घेऊन भामट्यांनी तब्बल 13 कोटी 20 लाखांची फसवणूक केल्याचं समोर आलं आहे. कोथरूड पोलिसांनी दीपक खडके, नाशिक आणि त्याची शिष्या वेदिका पंढरपूरकर तसेच तिच्या आई आणि भावाला अटक केली आहे. आरोपींनी फिर्यादींना शंकर महाराजांचे अवतार आहोत, दैवी शक्ती आमच्यात आहे असा भास निर्माण करून त्यांच्याकडून घर, जमीन, प्लॉट, बँक ठेवी, विमा, PPF आणि सोने अशा मालमत्तेच्या रूपात 13 कोटींहून अधिक रक्कम उकळवली. उपचार न करता आरोपी फरार झाले. मात्र गुन्हे शाखेच्या टीमने आणि पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकमध्ये छापा टाकून तिघांना ताब्यात घेतलं आहे. संपूर्ण तपास पोलीस निरीक्षक संतोष खेतमाळ करत असून अंधश्रद्धेच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई सुरू आहे. सबस्क्राईब करा Gunheshodh News Network. धन्यवाद.